गुड इव्हनिंग, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असतान. तर मी बिलकुल मजेत नाही. आता जेवण केलं आहे बघा, हाताला नुसती वाई येईल, हातातून झन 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 मुंग्या निघतायत. वेळच नाही मला व्हिडिओ काढायला भेटला काल. जेवण केलंय जस्ट. ए पम्या, हा बाबा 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 बाबा, काळं काळं दिसायले कसं काय. आई पम्या, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे ना. ए हे ए हे, माझा वाघ, हे माझा पम्या आहे. पम्या पम्या पम्या.
फोटो दाखव ना.
ही काय आहे आपला असा फोटो आहे बघा. ही माझी भाची बाई आहे, भाची बाई. कशी आहे गोड बाळ माझे, गोड बाळ. इकडं बघा, इथं कॉन्स्टेबल मंजू मालिका बघायला चालू आहे बघा. एक जण डोकं इचरायला, एक जण मालिका बघायला आणि ही पम्या असा बघा. ए पम्या नीट बघ. कुठं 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 भाऊ एकटेच पैप नेलेत काय?
टमाटर जाणीव लाग पण कडेला.
माझं नो, आता आम्हाला पिंकलर इथलं जोडलेलं काढायचंय आणि दुसऱ्या रानात पैप न्यायचेत बैलगाडीनं. आता आम्हालाच काढायचेत पैप हरभऱ्यातले आणि खुरपायचंय पण. पैप काढायचे झाले की खुरपायचंय. पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. आय आवर की का, माझं तर लय पाय दुखायलाय गे माय. आता बसले जागे, हाता पायाला काय मुंगे यायल्यात. तो भाऊ तिकडे बसलेत.
माझी वाट बघत मी बसले मोबाईल बघत.
आई गे, चालायला येईना आता बसल्या बसल्या पाय काय बी व्हायलंय मला तर लय अवघड झालंय, जगायचंच अवघड झालंय माझं. कसलं गवत झालंय हरभऱ्यामध्ये दुनियाचं. आज बी हात लागते का नाही की बाबा. चला मी पैप काढून देते तुम्हाला आणि खुरपीते मी तिथं. मी येऊस तर जेवढं होईन तेवढं. ए पम्या, ए पिवडे. तर फ्रेंड काय सांगाव तुम्हाला, ही खुरपण असं पडलंय आमचं की बस. हा एकतर गवत झालंय मरणाचं, पाणी उशिरा पेरल्यामुळे नुसतं गवत झालंय. कदर यायला बघूनच खुरपायचं, पण खुरपावं लागन कसं तरी. तुम्हाला काहीतरी दाखवायचं होतं. ए थांब की आई, काढायला लागली पैप ते बघ. आता मी काय तर करायला लागले तर काढायला लागली पैप.
धर की मग हे मोबाईल.
ती कायला कागद हातात घेतले?
अगं तीच तर सांगायचं होतं. बघ कसं कावती नुसती किरकिर किरकिर किरकिर.
आणि चल चल, ते पुन्हा कागदाच बघ, ही बघ आधी चल.
हे कुठे हो आता ही?
ठेव खाली दगड ती आणि पोरगी फाडून टाकीन.
तिला माहित होऊ देऊ नको. तर बघा आता मी काढते पैप. अगं कसं काय इकडं तोंड करू का?
<laughs> उगाच फर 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 आहो लय माटी काढायची.
हा आलं आलं काढाय आलं.
त्याला वड इकडं, वड त्याला ह्याच्या शेजारी वड जुळवायचे.
बैलगाडीत न्यायचेत का कसे?
हा हा ही बी जुळव इकडं.
जुळू. आता मला रानातल्या कामाची डबल सवय लावून दे. लई दिवस झालं रानात काम करून. हरभऱ्याची काकरी जायली.
हम्म चला आता इकडं पुढं,
तर मित्रांनो दोस्तांनो, लई दिवसानं पैप जोडायले, पैप गोळा करायले नव्या रानात.
ह्याला घे पुढं, चलत चलत त्याच्या शेजारला घे ह्याला.
हा
तीन तीन पायपाची जुडवी करायची म्हणजे नाही येते पुढं.
पायात चप्पल नाही घातला.
काढ ती कडी, वड दोन्ही पुढं पाईप
ए, अरे कसं निघा नाही.
हलवा. हा वड ह्याला दोन्ही हातात दोन, तिकडं तिकडं वड ह्याला ह्याला ह्या दोन्हीला तिकडं. बरं त्याला वड ह्याच्यावर, त्याला वड ह्याच्यावर, तू जोडवून तिन्ही तिकडं तीन तीन मग नाही येते तिकडं बाहेर.
ह्यालाच पुढं घेऊ का? कट कर, कट करून डबल घे.
काय
कट कर आणि डबल. त्या घरापासून इथपर्यंत आता पैप काढीत आणलेत आणि इकडं असं वाटाला नेऊन जमा केलेत, बैलगाडीत भरायचेत. आले आजीच्या घरापर्यंत.
हा रंग चढू दे, झिंग चढू दे. बघा आई कशी पैप नेली बघा खांद्यावर, बघितलं का? ते बारक टिलो बी मागच चालायले. ए पाम्या घरी जा, घरी जा, घरी. तुझं काय काम आहे पाम्या माग? शेट, एक तर पाईप घेऊन जाते मी आता. मोबाईल दोन दोन नेता येणार नाही. बंड्या बंड्या ए बंड्या, कुकू ती बंड्या आला इकडं. आम्ही शेतकरी माणसं खातो. लागलं का तू सोयाबीनीत नाचत गेली. हा बघा एवढे पाईप साठवलेत आता, एवढा भारा उचलून न्यायचा आहे पाईपाचा. तिकडं आईन वडील दोघ जण आणाय गेलेत. आता इथं दोन आणि दोन चार राहिलेत फक्त. त्या वेगवेगळे मोजायचेत का? हा
इकडले दोन आण.
मोज, थांब आधी मोजते. एक दोन तीन चार पाच सहा, सहा झाले. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ ही नऊ आणि ही सहा, नऊ सहा झाले. नऊ सहा किती झाले कमेंटमध्ये सांगा. <laughs> मी तर करतेच आहे हिशोब. नऊ सहा बरोबर आहे, नऊ सहा. तिकडं दोन राहिलेत पैप, ते घेऊन यावं लागते ना आता. ही आमच्या आजीने इथं काय वाळू घातलंय? सोयाबीन. काय ह्या सोयाबीनीत बी राडा दिसायला बाबा सगळा. बघा सोयाबीन विकायला न्यायची म्हणून अशी वाळू घातली.
सोयाबीन येऊन जातील. इकून जा, इकून इकून आली इकून.
<laughs> बघा आमच्या रानातलं वातावरण. बंड्या पण तिथे झाडाखाली मस्त उभारलाय. आईशी बाबा तिची. ए बंड्या बघा बघा शिपटी हलवतोय.
इकून जा, इकून आली इकून.
चला तेवढे दोन पैप आणून घेते. ताई कसं न्यायचंय? आओ अगं मोजलेत का मी माय?
नऊ किती झाले ते?
हा हे हे नऊ नाही, डबल वेगवेगळे केलेस का पैप?
हं, हं. हा, ह्याच्यावर त्याच्यावर टाकले.
हे दहा होते, दहा.
तीन कोणचे?
हे
हे तीन, हे तीन सहा, हे तीन नऊ,
हा हा दोन आणू. हा बरोबर आहे, दोन तिकडं काढून टाकलेत ना.
हं.
हा हा
नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा.
आता कसं न्यायचं त्याला?
अगं ग, त्याच्यावर बसणूक ना, गट्टे बांधायचे.
आपण न्यायचंय डोक्यावर का कसं?
बैलगाडी बैलगाडीत न्यायचं.
कोणाची बैलगाडी?
हा आणायची.
बैलगाडी कुठं आहे? आओ थांब थांब, नेते ना घरी जाताना, राहू दे तिथं.